पुण्यामध्ये Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्रित बॅनर्स लावण्यात आले. पुण्यातल्या अलका चौकामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी हे बॅनर्स लावले. महाराष्ट्र हितासाठी राज उद्धव एकत्रित यावेत ही श्रींची इच्छा असा आशय या बॅनर्सवर पाहायला मिळतो. आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
सेना मनसेच्या युतीचं म्हणजेच ठाकरे बंधूंच्या युतीचं हे पोस्टर सकाळपासून अलका चौकात लावलं होतं. कोणी लावलं, कोणी लावलं चर्चा होती, नावं होती. तीच मंडळी आपण सगळे आता इथं खास आमंत्रित करून बोलून घेतली. नेमकं काय उद्देश आहे त्यांच्या मागचा? गणेश, काय भूमिका काय आहे जाहीर?
तुम्ही बघू शकता की महिन्याभरापूर्वी सन्मान्य उद्धव साहेब राजसाहेब एकत्र आले मराठी माणसासाठी. जी मुंबईला अभूतपूर्व गर्दी झाली होती त्या गर्दीवरूनच निदर्शनास येत होतं की महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये हे दोघं भाऊ एकत्र येणं त्यांच्या मनामध्ये आहे. तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रामध्ये जे आता सत्ताधारी बसलेले आहेत त्यांचा प्रचंड असा भ्रष्टाचार चालला आहे, अनेक काळे धंदे चाललेले आहेत, पण यांना जबाब विचारणारा कोणतरी सक्षम विरोधी पक्ष पाहिजे आणि लोक ते राजसाहेब उद्धव साहेब यांच्यामध्ये बघतात.
एकनाथ शिंदे यांनी जे वक्तव्य केलं की अमित शाह यांचा भाजपचा महापौर असेल, तर या विषयाला तोडून त्यांनी जे विश्वास व्यक्त केला त्या विचारावर आम्ही कार्यकर्ते गणपतीचरणी प्रार्थना करतोय की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रात नक्कीच सकारात्मक चित्र दिसेल.
Video journalist Nitin Sandbor, Chandrakant Phunde, Zee Media, Pune.
Zee 24.